मराठा साम्राज्याची राजधानी सातारा मध्ये जलमंदिर राजवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पंजाचा अभिषेक करून दिन साजरा करण्यात आला मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा यांनी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते शिवराज्याभिषेक साजरा केला यावेळी बोलताना छत्रपती उदयनराजे भोसले म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्माचे राजे असून सर्व धर्म समभाव ही शिवरायांची शिकवण सर्वांनी अंगीकारली पाहिजे मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा ही संघटना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तळागाळात पोहोचवण्याचे काम करत आहे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचार प्रताप आणि गुण अंगीकारणे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तळागाळात पोहोचवणे ही छत्रपती शिवाजी महाराजांना खरी आदरांजली असेल असे सादिकबाई शेख म्हणाले अशी पदयात्रा दोनशे पंचावन्न जवळजवळ किलोमीटरची करत असताना खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मध्ये जागृत व्हावा किंवा प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार व खरा इतिहास समजावा म्हणून ही ऐतिहासिक पदयात्रा मी सुरू केली होती खऱ्या अर्थानं ही ऐतिहासिक पदयात्रा सुरू करत असताना मला ज्यांची मदत लाभली किंवा ज्यांचं सहकार्य वारंवार लाभलं आणि किंवा इतिहाससुद्धा अधिक चांगल्यापर्यंत समजला ते म्हणजे मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा त्यांनी गेल्या अकरा ते बारा दिवस प्रचंड मोठ्या प्रमाणात मला सहकार्य केलं म्हणजे अगदी कुंडलमध्ये मी सुरुवात केली होती पदयात्रेची त्यानंतर रायगडला आज समारोप त्याचा करण्यात आला होता खऱ्या अर्थानं ही सगळा प्रवास करत असताना मला अनेक लोकं वाटे वाट्यामध्ये भेटली त्यांनी सत्कार करून प्रोत्साहनही दिलं आणि त्यामध्ये लक्षात आलं की छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या एका जातीचे एका धर्माचे एका पंथाचे नव्हते आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे स्वराज्याभिषेक सोहळा होता म्हणजे जर तुम्ही आज जर गडावर ज्यांनी जरी आले होते त्या प्रत्येक माणसाने पाहिलं की काही जर म्हटले की सहा जूनला राज्याभिषेक नाही झाला पाहिजे त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की आज जर रायगडावर तुम्ही जर बघितली गर्दी तर पाठीमागच्या वर्षीपेक्षा सुद्धा यावेळेला दुप्पट ते तिप्पट संख्येने शो बघतो तिथं लाखोच्या संख्येने तिथं उपस्थित होते यावरून समजतं की जनमान्य लोकमान्य ही सहा जूनलाच खऱ्या अर्थानं अभिषेक व्हायला पाहिजे अशी लोकांची म्हणणं आहे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्ही गावागावांमध्ये पोचवत असताना किंवा पदयात्रा करत असताना मला साधिक भय असतील अरबास भय असतील त्या अर्थानं त्याच पद्धतीनं तुम्हाला सांगतो बरेच इतर टोपिक भय असतील किंवा इतर सर्व मुस्लिम मावळ्या छत्रपतींचा त्या सर्वांमध्ये मला प्रचंड त्यांचं सहकार्य लाभलं आणि म्हणूनच त्यातून मी खऱ्या अर्थानं की रायगडची पदयात्रा करू शकलो अमित काही असतील कराडचे त्या सर्वांनी ही मदत केली आणि म्हणूनच रायगडची यात्रा झाली आता लोक मला म्हणायला लागलेत की इथून पुढं कुठल्या वर्षी यात्रा करत असताना अनेक लोकांना यामध्ये सहभागी करा आणि जशी पंढरपूरची वारी जाते तशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची वारी रायगडपर्यंत जावी असा एक निश्चय करावा धन्यवाद जय शिवराय महाराज एकेच्या पार्श्वभूमीवर बहुजन समाजाचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रकर्ते छत्रपती शिवाजी महाराज नेहमीच बहुजनांना ज्या ठिकाणी आधारस्थान असतो आणि ज्या ठिकाणी बहुजनांसाठी नेहमीच आश्रयाचं स्थान असतो तसे आमचे आमचा हे जन्म आहे आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे बावन्नावा शिवराज्याभिषेक दिन साजरा करतो खऱ्या अर्थाने स्वत्वाची भावना बहुजन समाजामध्ये निर्माण करणारी थी छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे वर्ष होऊन गेली तरी राजाची स्वत्वाची भावना महाराष्ट्राच्या मनामध्ये आणि त्या प्रत्येक मराठीच्या मराठी माणसाच्या हृदयामध्ये पेरून ठेवणारे छत्रपती शिवाजी महाराज आमच्या अभिजित कोळी तर जाऊन आले अनेक मराठा मुस्लिम मावळ्यात करून आले पण ह्या सर्व गोष्टीमधनं शिवराज्याभिषेकामधनं आपण घ्यायचं तरी काय शिवराज्याभिषेक साजरा करायचा उत्सव म्हणून नाही शिवराज्याभिषेक साजरा करायचा विचार म्हणून शिवराज्याभिषेक साजरा करायचा आनंद म्हणून नाही शिवराज्याभिषेक साजरा करायचा आदर्श म्हणून छत्रपती शिवरायांचा आदर्श आपल्या जीवनात आणायचा समता समानता बंधुता प्रेम आणि सर्वांस पोटी लावणे आहे ह्या पद्धतीचे श्री छत्रपती शिवरायांचे विचार आपल्या अनाचार आपल्या अधिष्ठानात स्वतःच्या उरात आणल्याशिवाय खऱ्या अर्थानं शिवरायांचे विषय साजरा कर करणं शक्य नाही छत्रपती शिवरायांचा विचार जोपर्यंत सर्वसामान्य मावळ्यांच्या मनात उजत नाही आणि जोपर्यंत सर्वसामान्य मावळ्यांच्या हृदयात शिवराय राहत नाहीत तोपर्यंत राज्याभिषेक हा उत्सव राहील खऱ्या अर्थानं शिवरायांना आदरांजली आ आदरांजली जर कुठल्या मावळ्यांनी द्यायची असेल तर शिवविचार शिवा शिवरायांचा स्वतःचा विचार ते आत्मसात करून सर्वांना एका नजरेनं बघायची प्रेरणा देणारे छत्रपती शिवरायांचा विचार आपण बाळ बाळगूया आणि दररोज शिवराज्याभिषेक आपल्या मनामध्ये आणि आपल्या विचारांमध्ये साजरा करूया अशा पावून देखील छत्रपती शिवरायांना अभिवादन करतो म्हणून शब्द संपत्र जय श्रीराम जय आपलं वाटेल असं राज्य म्हणजे स्वराज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं आणि त्याचा शिवराज्याभिषेक सोळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर स्वराज्याची राजधानी रायगड आणि मराठा साम्राज्याची राजधानी सातारा आज हा अनोखा उत्सव छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्त साताऱ्यामध्ये आज आपण शिवराज्याभिषेक दिन छत्रपती शिवाजी महाराजांचे भेट देणारी छत्रपती उदयराजे भोसले यांच्या हस्ते ज्या मंदिराचा छत्रपती शिवाजी महाराजांनी मला उभं केलं त्या त्यांच्या हाताच्या मंदिराच्या खशाचा अभिषेक करून आज आपण शिवराज्याभिषेक जाणवत्या पद्धतीने साजरा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शाहू महाराज छत्रपती प्रतापसिंह महाराज आणि राजकारण्यातील प्रत्येक वंशजाचे विचार अगदी छत्रपती उदयंदराजे भोसले यांचेसुद्धा विचार छत्रपती शिवरायांच्या विचाराप्रमाणेच सर्व धर्मसमभावाचे समानतेचे बंधुतेचे आणि रहितेमध्ये असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला एका कुटुंबाचा सदस्य मानून बघणारे आहेत तेच विचार आज महाराष्ट्राच्या ठाण्याकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली मी मुस्लिम ओळा छत्रपतींचा या संघटनेच्या माध्यमातून आपण करत आहोत या शिवविचार पोहोचवण्याच्या कामामध्ये युवा व्याख्याते अभिजित कोळी यांनी क्रांतिकारींची शहर असलेल्या कुंडलपासून रायगडपर्यंत अडीचशे किलोमीटर पदयात्रा करत प्रत्येक गावामध्ये शिवविचार पेरण्याचं काम केलं दिवसा चालत रात्री शिव विचार काम अधिक पूर्ण या युवा व्याख्या केलं आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जोपर्यंत तळाबाळापर्यंत पोचत नाही तोपर्यंत तो तो खऱ्या अर्थानं शिवराज्याभिषेक दिन साजरा होणार नाही असा आमचा विचार आहे त्या अनुषंगाने मी मुस्लिम बाळा छत्रपतींचा छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे असंच काम सातत्यानं मी मुस्लिम बाळा छत्रपतींचा छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करत राहणार त्यासाठी प्रत्येक गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पोचवण्याचं काम आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने शिवरायांना आदरांजली ज्यावेळेस राहील ज्यावेळेस जे आपण चार वाक्य आत्तापर्यंत ऐकत होतो की शिवरायांचे ऐकावे विचार तर शिवरायांचे अंगीकारावे विचार शिवरायांचा अंगीकारावे प्रताप शिवरायांचे अंगीकारावे आचार शिवरायांचे अंगीकारावे गुण शिवरायांचे अंगीकारावे सर्व धर्म समभावाचे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका